सर्वात जास्त नागापेक्षा चार पट विषारी. इंग्लिशमध्ये याला इंग्लिशमध्ये कॉमन क्रेट म्हणतात, कॉमन क्रेट. मराठीमध्ये मन्यार, हिंदीमध्ये क्रेट. अ, रात्रीलेच निघणारा साप आहे. रात्रीले माणसाच्या अंथरुणात येऊन चावते हे साप. हे नाक अ, पकडायची भीती वाटत नाही, पण हे साप पकडायची भीती वाटते. हा, हा, हे घ्या बाटली, बाटली घ्या, बाटली घ्या, बाटली घ्या. अवघड करायला. हा, बिसलरी गिसलरी घ्या बरं, एखादी छोटीशी बिसलरी घ्या. याची ओळखही तुम्ही पाहू शकता, पूर्ण काळा आणि मानेपासून तर शेपटीपर्यंत दुहेरी रेषा, पांढऱ्या पांढऱ्या दुहेरी रेषा. आता बरसातीच्या सीझनमध्ये हे साप जास्त निघतील. भारत देशामध्ये सर्व भागामध्ये आढळणारा साप आहे. एकदा पुन्हा नाव सांगतो, इंग्लिशमध्ये कॉमन क्रेट, मराठीमध्ये मन्यार, हिंदीमध्ये क्रेट. न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला साप. आता बरसातीमध्ये सर्वांना हात जोडून विनंती की घरामध्ये तुम्ही जर झोपत असाल तर खाली झोपू नका स्टाईलवर, कारण की हे जे साप आहे ते याला आपल्या माणसाच्या अंगातली हीट याला जास्त आवडते आणि ते हीट घेण्यासाठी आपल्या अंथरुणात घुसते. आणि जसं माणसाच्या हातून किंवा समजा पायाखाली दबला त्यावेळेस चावते. आणि चावल्याच्या नंतर दीड ते दोन घंटे काही माहित नाही पडत, कारण की याचे ते दात असे एकदम पतलेसे असतात, नाजूक असतात, त्याच्यामुळे काही माहितच पडत नाही. दोन घंट्याच्या नंतर माणूस झोपेतून उठून बसतो. उठून बसल्याच्या नंतर डोकं दुखणे, पोट दुखणे, श्वास घ्यायला तकलीफ, ते चक्कर येणे, असं जर आपल्याला चार ते पाच साईड इफेक्ट डायरेक्ट जाणवायला लागले तर आपण लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जायचं. कुठं- याचा कमी प्रकारात असते, पण कमी प्रकारात असूनही पण जास्त तीव्र असते याचं विष, न्यूरोटॉक्सिक, हृदयावर मात करणारा साप. झाका नाही का?